निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला.
ताई, सुनीता ताई का?
हो ताई, बोला ना.
लय लवकर फोन लागला. <laughs> नाही तर मग बिझीच येतो ना तुमचा फोन.
<laughs> हो हो हो.
अनुभव शेअर करायचा होता मला.
हा, कुठून बोलताय ताई?
मी ना हो, नाशिकवरून बोलते, नाशिक पिंपळगाव बसवंत.
अरे वा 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 वा. हा हा. काय अनुभव आला म्हणजे ताई, नाव सांगू शकता का?
नाही, नाव वगैरे नाही सांगत मी.
हा हा.
पण मग स्वामींचे असे लहान मोठे खूपच अनुभव येतात, पण मग असं एक सांगायचंय मला.
हा.
हा, तर म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू? <laughs>
नाही बरोबर आहे, पण तुम्ही आता सेवेत कधीपासून आहे?
हो, सेवेत ना हो, म्हणजे मी ना सेवेत आता 2 वर्षापासून आले. पण म्हणजे मला स्वामींची सेवा काय असं हे काहीच माहित नव्हतं, पण फक्त असं करायचे मी स्वामींचं पारायण करायचे गुरुचरित्राचं असं.
हां. हं.
पण मग त्याचं पण मला काहीच माहित नव्हतं का कसं करायचं काय.
हां, हां, हां.
फक्त आता असं एक खूप जुनं पुस्तक होतं माझ्याकडे, ते पूर्वीचे नाही का हो, खूप जुनं ग्रंथ, तो वाचायचे मी.
हो, हो. हं. अच्छा. हं.
मग तो तो वाचला मी. त्याच्यानंतर मग असंच लग्न झाल्यानंतर अशा होत्या माझ्या जीवनात अशा भरपूर अडचणी. पण मग ते करता करता त्या त्या पारायणाने म्हणजे मला खूप फरक पडला असं.
हां. अरे वाह!
आणि मग नंतर मग मला दुसऱ्या वेळेस प्रेग्नेन्सी राहिली, तर मग जीवनात अशा खूप अडचणी होत्या, असं वाटायचं नकोच आता हे असं.
हां. आई गं!
आणि मग नंतर मग मी तो ग्रंथ वाचता वाचता मग पारायण करायला बसले. मग तेव्हा मला असं काही माहित नव्हतं का संकल्प करावा लागतो असं.
हं.
मग मी सहज असं म्हटलं दत्त स्वामी महाराज म्हटलं आता माझ्या जीवन मला दुसरी मुलगी पण झाली तरी चालेल, पण म्हटलं माझ्या जीवनात जे पण काही आहे ना ते तुम्हालाच हे करावं लागेल असं, याच्यातून म्हटलं मला तुम्ही सुटका करा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां. हं.
आणि आता म्हणजे आता ही बाळ जन्माला येईल ना म्हटलं ना काहीतरी तुम्ही आहे असं काहीतरी मला खून द्या असं, म्हणजे तेच हा अस्तित्व दाखवा.
हां. तुमचं हां, अस्तित्व दाखवा बा तुमचं. हां.
तर मग जेव्हा मग मी डिलिव्हरी झाले, तर मी माझी त्या मुलीची डिलिव्हरी गुरुवारी झाली, तेव्हा आता मला हे काही माहित पण नव्हतं बरं का गुरुवारचं असं असतं का तसं काही.
हां, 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 हां.
मग झाली गुरुवारी झालं, सीझर झालं माझं 5 वाजता सायंकाळी. आणि त्याच्यानंतर हो सीझर झाला दुसऱ्यांदा, पण मग मुलगी झाली.
सीझर झालं?
पण मग मी मनात काही नाही आणलं, जाऊ द्या हाय मुलगी मुलगी ठीक आहे चला, दुसरी पण मुलगी.
हं. हां, हां.
मग सगळं झालं. दुसऱ्या दिवशी मग ना माझी आई आणि माझी काकू त्या होत्या माझ्यापाशी.
हां.
आणि मग दुसऱ्या ते तिने असं म्हणजे मग तिला असं पालथं केलं ते माझ्या मुलीला, आणि ते माझ्या चुलतीच्या असं एकदम तोंडातून निघालं, अगं हे तर स्वामी समर्थांचं पाऊल आहे म्हणे हिच्या पाठीवर.
हां.
अय्या!
म्हणजे आणि आता त्या माझ्या त्या आई त्या अशा जुन्या काळातले ना, त्यांचं असं भरपूर वय आहे, तिचं असं 50-60 वय आहे, त्यांना काही माहित पण नाही का स्वामी समर्थांचं असं काही, असं काहीच माहित नाही.
बरोबर, हो. हां, हां.
आणि मग मी पण एवढं काही मनावर नाही धरलं, ठीक आहे ठीक आहे असेल, आता दुसरी मुलगी झाली थोडंसं असं घरात हेच होतं, पण मग एवढं हे काही नाही.
हां. बरोबर.
मग असं ना अशी पूर्ण लाल खून होती आणि लाल पाऊल बर का, आणि त्याच्यावर अशी 5 बोटं, म्हणजे ती पादुका कशी असती स्वामींची सेम टू सेम असंच.
अय्या! बापरे! हो, हो, हो.
आणि मग ते ठीक आहे असं झालं.
बापरे!
मग नंतर घरात मग झालं सगळं. आणि मग 4-5 महिने जसं जसं ती बाळ मोठं व्हायला लागलं तसं मग घरातले म्हणायचे कसं का आता ही जर मोठी जर झाली तर हिच्या पाठीवर ही पाऊल दिसतं, म्हणजे ही जी खूण आहे मग ती मोठी मोठी होईल, मग साडी जर घातली तर ते दिसल, मग ते आपण काढून टाकू असं.
हां.
मग आता माझं पण काही आता एवढं नाही ना, लक्षात नाही, लवकर लग्न झालेलं होतं.
अय्या! हां.
आणि मग मी नेलं स्किन त्वचा रोग तज्ञाकडे नेलं, 2-3 डॉक्टर केले. मग ते एक डॉक्टर मला कसं बोलली म्हणे, अहो तुमचं बाळ एवढे हेल्दी आहे, तुम्ही कशाला त्याच्या मागे लागले असं, जाऊ द्या एवढं म्हणे, आपण नंतर म्हणे लेझर ट्रीटमेंट करू म्हणे, आणि मग आपण काढून घेऊ म्हणे ती खूण असं.
अरे! बरोबर आहे. हां.
मग म्हटलं ठीक आहे जाऊ द्या.
हां.
मग असं नंतर करता करता मग ना आमच्या घरात म्हणजे आम्ही काही कोणी नॉनव्हेज नाही खात, माझी फॅमिली, माझे मिस्टर वगैरे आम्ही कोणीच नाही काही खात.
हं.
पण मग एकत्र कुटुंब होतं सुरुवातीला ना, मग तिचे काका खायचे ते ना, त्यांनी ना अंड्याची भुर्जी काय केली आणि मग ती त्यांनी खाल्ली.
अरे वाह! हं. हां.
तर त्याच्यातल्याच मग थोडंसं ते माझे ते 2 नंबरची मुलगी ना तिला दिलं.
हां, तिला भरवलं असेल.
तर त्याच्यानंतर ना तिला इतक्या उलट्या इतक्या उलट्या, खूप उलट्या.
हां. अय्या!
मग ते तरी माझ्या काही लक्षात नाही आलं, ठीक आहे मग थोडंसं असं ते अंड खाल्लं असेल म्हणून झालं असेल असं. मग दवाखान्यात नेलं, मग ते बरं वाटलं.
हां, हां, हां.
नंतर परत तसंच बरं का, परत उकडलेलं अंड होतं थोडंसं काहीतरी असं नगभर तिच्या तोंडात घातलं, 8-9 महिन्याची होती ती.
हां.
मग परत तसंच तिला खूप झालं, परत उलट्या उलट्या.
हां, हां.
मग ते मग माझे मिस्टर बोलले म्हणे तुम्ही तिला असं काही देत जाऊ नका अंडा ते.
अरे, अरे, अरे!
मग ते माझे ते दीर बोलले म्हणे असं थोडंच राहतं म्हणे, अंड्याने काय कधी कोणाला काय उलट्या होत्या का म्हणे, काही काढे त्या.
हां, हां.
मग परत तसं झालं. पण मग ते वेळेवेळ असं येतच तिच्या ना, मग असं कधी जर तिने जर केक जर खाल्ला ना तरी लगेच तिला उलटी, म्हणजे ज्या अंड्यामध्ये केकामध्ये हा अंडा जर असला ना त्याच्यातून तिला उलटी.
हां. अरे बापरे!
आता ती लहान होती ना, आपण काही म्हणू शकत नव्हतं, ती नकळत कुठंतरी खाऊन जायची असं होऊन जायचं.
बाई गं! जातं. हो, बरोबर आहे. हो.
आणि हे गोष्टी ह्या 10-12 वेळा झाल्या बरं का. केक खाणं झालं, कधीतरी तिने आमलेटच खाल्लं, पण ती खूप नव्हती खात, काहीतरी एवढं एवढं नगभर खायची, तरी तिला तो त्रास व्हायचा बरं का.
बापरे! कणभर. हां, हां, हां.
नॉनव्हेज तर नाही, पण मग हे अंड्याचं मग एवढंही झालं.
हो, हो.
मग नंतर नंतर आता हे तुमचे मग अनुभव ऐकायला लागले ना ताई, हे स्वामींची मग साक्षात्कार असं झालं तर झालं.
हां, हां.
मग तेव्हा मला क्लिक झाला का अरे हे तर खरंच स्वामींची पादुका आहे.
हं.
आणि जेव्हा माझी चुलतीला काहीच माहित नव्हतं, पण तिच्या तोंडातून एकदम निघून गेलं का अरे हे तर स्वामी समर्थांचं पाऊल आहे म्हणजे असं.
हो, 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 हो.
मग तेव्हा मग माझ्या लक्षात यायला लागलं का नाही हे काहीतरी आहे असं.
आहे हिच्यात.
मग हा आणि मग आता जेव्हा आता तिचा बर्थडे वगैरे असला का मग असं जिथं म्हणजे असं खेड्यावर असं ते घरगुती जे केक करतो ना आपण बिगर अंड्याचे तेच आणतो.
हां. हं. हो, हो.
मग ते जर खाल्ले ना मग तिला काहीच नाही होत असं.
बापरे! ताई ती स्वामींचंच रूप आहे ते तुमच्या घरात.
आणि स्वामींचंच रूप. आणि मी महालक्ष्मीचे उपवास पण धरायचे ना मार्गशीर्ष महिन्यात, लक्ष्मी गुरुवारीच झाली ती.
हां, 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 हां.
आणि त्याच्यानंतर ही स्वामींचं पण मी म्हटले होते ना महाराजांना, ती ना 9 वर्षाची झाली आहे, थर्डला आहे आता ती.
अरे वाह! आता ती किती वर्षाची आहे? काय म्हणता?
हो, थर्डला आहे ती.
अजून पण आहे ते तिच्या पाठीवर?
हो हो, मी दाखवेल तुम्हाला, मी फोटो टाकेल तुमच्या ह्याच्यावर.
हां, नुसता तेवढा पाठीचा काढा, चेहरा नका येऊ देऊ.
आणि नाही नाही, चेहरा नाही, मी तेवढं ते पाठीचं पाऊल टाकील.
हां. हां.
आणि असं म्हणजे मग त्याच्यामुळे ना ती असं खूप तिचं ही. आणि आता सुद्धा ताई मला तरी वाटतं महिना झाला तेव्हा शाळेत बरं का, आता मुली मुली कसं कप केक आणला आणि मग तो खाल्ला बरं का तिने.
हां. हां. अरे!
आणि तिने घरात कोणालाच सांगितलं नाही. आता मुलींना काय कप केकचं काय राहतं.
हो.
आली आणि मला म्हणती, आई अगं मला ना गं लई मळमळ होऊ राहिली गं.
अय्या!
मग मी काही एवढं मनावर नाही धरलं, मी पण कामात होते, म्हटलं ठीक आहे. नंतर मग तिला जो त्रास थोडा जास्त जाणवायला लागला असेल, तिच्या लक्षात आलं ना आपण कप केक खायले.
हां, हां.
आणि मग मला म्हणती, अगं मी ना कप केक खाल्ला. म्हटलं आता मला नको सांगू, <laughs> कप केक खाल्ला ना तुला आता उलट्याच होतील.
अरे! <chuckles>
मग तिचे पप्पा पण कसे हो, शेतात काम करावं लागत थका त्या.
बाई गं! हां.
मग त्यांना म्हटलं, अहो म्हटलं आदूला तर उलट म्हटलं मळमळ होऊ राहिली असं. मग ते म्हणे आता संध्याकाळी 8 वाजले, आता दवाखान्यात तुम्ही काही पण म्हणे ही करत्या असं.
हां.
मग म्हटलं जाय आता.
हां, बरोबर आहे.
मग ना तिला उलटी झाली बरं का, ते कप केक खाल्ला ना लगेच उलटी झाली तिला.
उलटी झाली अरे!
आणि ती सारखी मळमळ व्हायची, सारखी मळमळ, म्हणजे ते पोटातलं जेवढं पडत नाही ना तोवर तिचं ते हा त्रासच होतो.
अरे, अरे! तोपर्यंत तिला त्रास. हां.
मग तिला म्हटलं मग जाय तिथं स्वामींची म्हटलं आपण केंद्रावरून अंगारा आणलेला आहे ना तो आण, आणि त्यांना सांग म्हटलं का मला आहे ना आता इथून पुढे मी कधीच खाणार नाही, पण मला आहे ना आता त्रास नको होऊन देऊ, उलट्या नको होऊन देऊ असं.
हं.
मग गेली ती, तिथं बोलली स्वामींना काय सांगायचं सांगितलं, तारक मंत्र म्हटले.
आई गं! हं.
आणि मग तसं तिला काहीच नाही झालं बरं का ताई.
हां.
जेवण केलं आणि झोपून घेतलं. मग सकाळी दुसऱ्या दिवशी ना स्कूलमध्ये गेली.
अरे वाह!
म्हणजे इतकं त्यांचं हे.
वाह!
आणि स्वामींची इतकी शक्ती आहे.
खरंच स्वामींची शक्ती वेगळी आहे.
आणि जसं मग हे हळूहळू ना मला ही मी मोबाईलद्वारेच युट्यूबवरूनच कळायला लागलं कसं राहतंय स्वामींचं.
हां, हां.
आणि मी पारायण करायचे नव्हता, आता कांदा लसूण खाती नाही त्याला. मी कांदा लसूण खायचे, सगळं खायचे, पण स्वामींनी कधीच काहीच दाखवलं नाही, ते साक्षात्कार देतच राहिले.
हो.
पण आपल्याला जर माहीतच नाही ना हो, कधी खेड्यात कसं हो, एवढं कोणी सांगत नाही ना हो, तर कसं काय आता त्याचं ही मोबाईल युट्यूबमुळे सगळं लक्षात यायला लागलंय, कसं वाचित्या काय करत्या असं.
बरोबर. हो, हो. बरं, हां, हां. खरंय, खरंय, खरंय.
त्याच्यामुळं हा आणि असं खूप त्याच्यामुळं स्वामींचं खूप म्हणजे खूप. आता ह्या वेळेस सुद्धा आता आमच्या द्राक्ष बागेचंही नाव खूप म्हणजे असं वाटतच नव्हतं एवढं होईल, पण स्वामींनी इतकं दिलं इतकं दिलं का म्हणते ना ती ओंजळ भरून पुढं असं इतकं दिलं स्वामींनी.
हं. वाह!
तर म्हणजे पूर्ण म्हणजे आता आम्ही कसं यांचे आई वडील वारले त्याच्यामुळे मग वेगळं निघालो.
अच्छा. हां.
3च वर्ष झाले पण ताई स्वतःचा बंगला झाला. आम्ही भाड्याच्या घरात राहायचो ना, पण मग स्वतःचा बंगला झाला, सगळं चांगलं झालं.
हां, हां, हां.
स्वामींनी इतकं सगळं चांगलं केलंय ना, तर मग असं त्याच्यामुळं खूप चांगला झालाय.
हां. नाही मग बरोबर आहे. अजून तुम्हाला याच्यापेक्षा कितीतरी पटीने मिळेल, कारण तुमच्या घरी साक्षात ती मुलगी स्वामी आहे ताई आणि तुम्ही एवढ्या छान मनाच्या आहेत आणि ते बोलण्यावरूनच कळतं.
स्वामी तेच ना. हम्म.
तुमचं खूप भरभराट होईल ताई.
भरभराट होईल. आणि तसं नाही, आणि माझ्या मिस्टरांना कसं सांगितलं म्हणे साडेसाती आता ती कुंभ राशीत असं, तरी पण आपले जर कर्मच चांगले, आम्ही कसं गोरगरिबांना असं खूप करतो दोघं पण नवरा बायको, कधी नॉनव्हेज नाही खायचं दोघ, म्हणजे खूप करायचं.
हं. अरे वाह!
आणि कसं राहतं शनिदेवांचं तेच आहे ना, चांगली जर कृपा जर झाली तर भरभरून देत्या.
हो.
तर मग मी खूप टेन्शन घ्यायची, म्हटलं बाई यांना तर साडेसाती, आता तर कसं होईल काय होईल, पण तरी एवढं दिलंय पाना स्वामींनी, म्हणजे मग खूप चांगलं झालंय असं.
भरभरून देतात. हां. मग? तेच. खूप अजून छान होईल बघा ताई. काही नाही साडेसाती वगैरे मनावर घ्यायची.
आणि मी तर तेच ना.
स्वामींची शक्ती एवढी पॉवरफुल आहे.
तेच ना.
तो जप, तारक मंत्र.
त्यांच्या पुढे काहीच नाही.
हां.
आणि स्वामींची मी 3 अध्याय, तारक मंत्र आणि ते सगळं करत राहते. आणि 11 गुरुवार धरते ना, 11 गुरुवार धरले ना ताई मी त्या द्राक्ष बागेसाठी, कारण वाटत पण नव्हते ते एवढे येतील म्हणून ते, कारण ना मागच्या वर्षी ना खूप नुकसान झालं ना हो बागांचं, पण इतकं 3.5 बिघ्यातच आम्हाला 10 लाखाच्या पुढे पैसे होऊन गेले माहिती आहे का ताई.
हं. हां, हां. बापरे!
इतकं चांगलं होऊन गेलं. त्याच्यामुळे आता मला तितकी स्वामींची शक्ती आणि 11 गुरुवारांमध्ये तितकी ताकद आहे ना. आता अनुभव जर कोणी जर ऐकलं ना तर खरंच त्यांनी 11 गुरुवार करा, खूप ताकद आहे त्या गुरुवारांमध्ये.
हां. हो ना?
म्हणजे जे मागितलं, फक्त आपलं मन पण चांगलं पाहिजे, नाही तर मग काहीतरी 11 गुरुवार करायचे आणि स्वामींनी द्या असं काही नाही राहत.
खरं आहे. हां, हां, हां.
त्याच्यामुळे ना माझ्या नणंदबाई म्हणजे खूप लोक आहे ना, म्हणजे असं ही पाहून आहे ना खूप म्हणजे या सेवेत आले असं, त्यांचं पण खूप चांगलं झालंय त्या नंदेचं आणि त्यांचं पण.
सेवेत आले. हो ना? तेच आता जे-जे ऐकतील ते पण याच्यात येतीलच. बघा ताई सेवा करते.
तेच ना. आणि फक्त आहे ना आपले कर्म पण चांगले पाहिजे. काही काहींचं कसं खूप स्वामी सेवा करत्या आणि मग नाही बाई त्याने तर काही फरकच नाही पडत, असं नकोय.
हां, बरोबर आहे.
आपण आपले कर्म पण चांगले पाहिजे आणि ते आपलं मागच्या जन्माचं राहतं ते आपण भोगून घेतो, स्वामी भोगून घेत्या आणि मग आपल्याला पुढे हे देत्या, असे ना, ते आपली परीक्षा पण घेत्या.
कर्म पण. बरोबर. देतात. खरं. खरं आहे.
खूप चढ उतार येतो जीवनात, पण स्वामींची सेवा कधी.
बरोबर.
आता मी तुमचे अनुभव ऐकते ना ताई, तो खूप वेळा म्हणते का ताई तुमचा फोन खूप वेळा बिझी येतो, खूप असं होतं, खूप तसं होतं, पण मी पहिल्यांदा फोन लावला ताई, म्हणजे मला अजून तर ना माझं काम सुद्धा पडलेलं आहे माहिती का, पण तरी म्हटलं थांबा आता ना आपण करून पाहू, लागला तर ठीक, पण पहा ना इतक्यात लागला, म्हणजे स्वामींची इच्छा.
हां. हं. <laughs> <chuckles>
मी महाराजांना सांगितलं तर म्हटलं जेव्हा आपले बाग वगैरे जेव्हा खुडे सगळे संपतील ना तेव्हा म्हटलं मी ताईंना अनुभव शेअर करणार आहे, कारण तुमचे अनुभव कसं केंजळे दादा वगैरे वगैरे सगळं ऐकताना म्हणून म्हटलं यांना शेअर करायचंय असं, आणि म्हणून म्हटलं आणि हा अनुभव शेअर करा.
हो. हां. हां. हो, हो. खरं, खरं. नाही खूप छान ताई. मी शेअर करते.
आणि मी तुम्हाला ना ते याचा फोटो पण पाठवले. हा पाठव, ठीक आहे चालेल.
पाठवा हो ताई. हां.
हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.